नांदेड उत्तर शिवसेनेच्या इच्छुकांची आज आमदार कल्याणकर व आमदार बोंढारकर यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या नेतृत्वात नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या इच्छुकांची दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार कल्याणकर यांच्या पूर्णा रोडवरील फार्म हाऊस येथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड उत्तर विधानसभा शिवसेनेचा बालेकिल्ला झाला असून आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही हा बालेकिल्ला कायम ठेवण्यासाठी शिवसेनेच्या इच्छुकांची चाचपणी करण्यात आली आहे. वाडी बुद्रुक, लिमगाव, वाजेगाव जिल्हा परिषद गटातील आणि या भागातील पंचायत समिती गणातील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांनी या बैठकीमध्ये उपस्थित होते. आमदार आनंद पाटील बोंढारकर व आमदार बालाजी कल्याणकर यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुकांच्या आढावा बैठकीला नांदेड नांदेड उत्तर ग्रामीणमधील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्यासमवेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, महिला जिल्हाप्रमुख अपर्णा नेलरकर, युवासेना जिल्हाप्रमुख गणेश शिंदे, जिल्हाप्रमुख मंगेश कदम, शिवसेना नांदेड उत्तर तालुका प्रमुख गणेश बोकारे, तालुका प्रमुख धनंजय पावडे आणि युवासेना नांदेड उत्तर तालुका अध्यक्ष ओमकार सूर्यवंशी उपस्थित होते.
उत्तर मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी मेळावा पदाधिकाऱ्यांचा घेण्यात आला. त्यामध्ये इच्छुक उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते आणि अतिशय चांगली बैठक या ठिकाणी झालेली आहे. नांदेड उत्तरचे आमदार बालाजीरावजी कल्याणकर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणच्या निवडणुका होणार आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण या ठिकाणी होतं आणि स्थानिक स्वराज्याच्या संस्था जे काही शिवसेना म्हणून आम्ही लढवणार आहोत, अतिशय ताकदीनं लढवणार आहोत. आपण बघितलं असाल की एका एका गणामध्ये पाच पाच सात सात उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या तिकिटासाठी मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची गर्दी शिवसेनेकर झालेली आहे आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद अधिकची वाढलेली आहे. जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे चार चार आमदार या ठिकाणी आहेत. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायता आणि महानगरपालिका हा शिवसेनेचा भगवा या ठिकाणी निश्चित फडकवणार आहे. शिवसेनेची यामध्ये मोठी ताकद जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाढली शंभर टक्के. कारण तर आम्ही स्थानिकचे दो दोन्ही आमदार तालुक्याचे असल्याने सभापती हा शंभर टक्के शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच बसणार आहे, यामध्ये कुठलीच आम्हाला शंका नाही आहे. आणि जिल्हा परिषदसुद्धा आम्ही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सुद्धा शंभर टक्के आमची तयारी आहे आणि जिल्हा परिषदेवर सुद्धा आमचा भगवा या ठिकाणी फडकवणार आहे. युतीची काय चर्चा, आम्ही आमचं म्हणणं आहे ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, ज्यांनी आमचं काम केलं आम्हाला त्यांच्या विरोधामध्ये उभं टाकायची वेळ येऊ नये अशी विनंती नेत्यांना आहे की महायुती म्हणून आपण या जिल्ह्यामध्ये लढलं पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि जर महायुती नाही झाली तर शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये अधिकची आहे. नांदेड शहरामध्ये दोन्ही आमदार शिवसेनेचे आहे, त्यासाठी आम्हाला चिंता करायची गरज नाही आहे.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.